टायगर इंटरनॅशनल स्कूल पारोळा येथे इन्व्हेस्टिचर सेरेमनी 2025 शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. या सोहळ्यात शाळेच्या नवीन विद्यार्थी परिषदेची औपचारिक स्थापना करण्यात आली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले नेतृत्व भूमिकांची शपथ घेतली आणि शाळेच्या प्रगतीसाठी समर्पित राहण्याचा संकल्प केला. यामध्ये मुख्य विद्यार्थी प्रतिनिधी हेड बॉय संविधान संधानशू, इयत्ता पाचवी, हेड गर्ल भक्तिकुमार, इयत्ता पाचवी, हाऊस कॅप्टन, व्हाईस कॅप्टन व prefects Bhagat Singh house, house captain Hemanshu Patil इत्यादी इयत्ता पाचवी, व्हाईस कॅप्टन जान्हवी पाटील इयत्ता चौथी, प्रिफेक्ट प्रांजल बेडिस्कर इयत्ता तिसरी, राणी लक्ष्मीबाई हाऊस, हाऊस कॅप्टन हितेश राज पाटील इयत्ता पाचवी, व्हाईस कॅप्टन हेमांशू निकम इयत्ता चौथी, प्रिफेक्ट नंदनी पाटील इयत्ता तिसरी, शिवाजी महाराज हाऊस, हाऊस कॅप्टन सार्थक पाटील इयत्ता पाचवी, व्हाईस कॅप्टन राघव माने इयत्ता चौथी, प्रिफेक्ट हिमांशू पाटील इयत्ता तिसरी, महाराणा प्रताप हाऊस, हाऊस कॅप्टन कार्तिक मराठे इयत्ता पाचवी, व्हाईस कॅप्टन फैजल खान इयत्ता चौथी, प्रिफेक्ट नायरा पेरी परियाणी इयत्ता तिसरी, विशेष पदाधिकारी कल्चरल कॅप्टन तनिष्क पाटील इयत्ता पाचवी, कल्चरल व्हाईस कॅप्टन कृषिका जैन इयत्ता चौथी, स्पोर्ट्स कॅप्टन अथर्व पाटील इयत्ता पाचवी, स्पोर्ट्स व्हाईस कॅप्टन तीर्था पवार इयत्ता चौथी, असेंब्ली कॅप्टन संस्कृती पाटील इयत्ता पाचवी, असेंब्ली व्हाईस कॅप्टन आरव दाणेस इयत्ता चौथी. प्रमुख पाहुणे व मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमास आयटीबीपी ऑफिसर माननीय विजय पाटील, पारोळा पोलीस स्टेशनचे एपीआय माननीय योगेश महाजन, तसेच शाळेचे चेअरमॅन रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्राचार्य माननीय PS Patil, Azeem Shaikh, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, विभाग प्रमुख नम्रता बेडिस्कर आणि वृषाली पाटील तसेच पालक असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावून सांगितले की नेतृत्व ही केवळ पदवी नसून इतरांसाठी आदर्श निर्माण करण्याची जबाबदारी आहे. ऑलिम्पियाड व मंथन परीक्षा पदक वितरण कार्यक्रमात विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक यशाबद्दल सन्मानित करण्यात आले. ऑलिम्पियाड परीक्षा व मंथन परीक्षा यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना पदके व प्रमाणपत्र प्रदान करून गौरवण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. काजल सिंधी आणि तेजश्री विस्पुते यांनी अत्यंत आत्मविश्वासाने आणि प्रभावीपणे सूत्रसंचालन केले. संपूर्ण शाळा परिसर या दिवशी शिस्त, एकता आणि प्रेरणेचा साक्षीदार ठरलाय. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने पुढे येत आपली उद्दिष्टे जाहीर केली आणि आपली नेतेपदाची तयारी दाखवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.